Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
माझा हा भाऊ ज्याचा खून झालाय त्याचं नाव रत्नशिव संभाजी निंबाळकर.
हं.
12 मार्च रोजी त्यांचा निर्घृणपणे खून झाला.
हं.
दत्तात्रय व्यंकट निंबाळकर गावातलाच एक माणूस आहे आमच्या, तो भाजपचा सरचिटणीस आहे.
एवढा निर्घृण खून केलाय, त्याच्या खुणा बघून सुद्धा तिथं सांगितलं गेलं की हा हा ॲक्सिडेंट आहे. पण आम्ही जेव्हा आंदोलन करतो म्हटलं तेव्हा संपदाताई म्हटल्या, अहो हा खून आहे, ह्याच्या जखमा लगेच दिसून येतात.
या व्हिडिओत दोन महिला जी गोष्ट सांगतायत ती भीषण आहे. या महिलांना समोर आणलंय सुषमा अंधारे यांनी. फलटणमधील महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणामध्ये सुषमा अंधारे सातत्यानं बाजू लावून धरतायत. आता याच प्रकरणामध्ये सुषमा अंधारेंनी या दोन महिलांना समोर आणलंय आणि या दोन महिला जे सांगतायत ती भीषण गोष्ट आहे. मार्च महिन्यामध्ये एका युवकाची हत्या झाली आणि या हत्येला अपघाती मृत्यू दाखवण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला असल्याचा आरोप इथं केला जातोय आणि याच हत्येला अपघाती मृत्यू दाखवण्याला या महिला डॉक्टरनं स्पष्ट नकार दिला होता असं सुद्धा अंधारे म्हणतायत. सुषमा अंधारेंनी केलेल्या या पोस्टमध्ये काय म्हटलंय ते बघा. आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरांवर पोस्टमार्टम रिपोर्ट बदलण्यासाठी सातत्यानं दबाव येत होते. त्याचाच आणखी एक पुरावा. रत्नशिव संभाजी निंबाळकर या युवकाचा 12 मार्च 2025ला निर्घृण खून झाला. मात्र अपघाती मृत्यू दाखवण्याचा पोलीस स्टेशनचा प्रयत्न होता. डॉक्टरांनी असं करण्यास स्पष्ट नकार दिला होता. #छळछावणी. आता सुषमा अंधारेंनी या दोन महिलांना समोर आणलं, त्या महिलांनी नेमकं काय म्हटलंय ते सुद्धा ऐका.
ताई, काय नाव आहे तुझं?
माझं नाव कोमल नारायण निंबाळकर.
हं.
माझा हा भाऊ ज्याचा खून झालाय त्याचं नाव रत्नशिव संभाजी निंबाळकर.
हं. हं. कधी खून झाला ताई?
12 मार्चला ह्याचा खून झालाय.
हं.
हे त्याचे फोटो.
हं. कुणी खून केला?
दत्तात्रय व्यंकट निंबाळकर हा गावातलाच एक माणूस आहे आमच्या.
कोण आहे हा? बरं. ह्याचं काही
आहे तो भाजपचा सरचिटणीस आहे सुरेश निंबाळकर.
बरं. बरं.
आणि अजून एक 8 महिने झाले तरी अजून काही न्याय भेटला नाही आम्हाला.
हां, हां.
आणि डॉक्टर संपदाताई आहेत, त्यांनी आम्हाला असं सांगितलं की ह्याचा ॲक्सिडेंट नाही, खून झालाय.
हं. हं. हां. बरं. रडू नको ना बाळा तू. शांतपणे सांग ना. हां. शांतपणे सांग.
मी प्राजक्ता रत्नशिव निंबाळकर, मयत रत्नशिव संभाजी निंबाळकर यांची पत्नी.
हां. कोण आहात तुम्ही? हां.
12 मार्च रोजी त्यांचा निर्घृणपणे खून झाला आणि अजून न्याय भेटत नाही.
हं.
आम्ही खूप फिरलो, खूप ठिकाणी फिरलो, पण आम्हाला काही न्याय भेटला नाही. शेवट आम्ही ताई तुमच्याकडे आलोय, आम्हाला न्याय मिळवून द्या.
बरं. हे पोस्टमार्टमचा काय विषय? काय ॲक्सिडेंट, खून, काय विषय?
ते PM केलं तेव्हा त्यांनी आधी ॲक्सिडेंट लावला आणि नंतर संपदाताईंनी सांगितलं हा ॲक्सिडेंट नाही तर हा खून झाला आहे. त्यांनी एवढा निर्घृण खून केला आहे, त्याच्या खुणा बघून सुद्धा तिथं सांगितलं गेलं की हा ॲक्सिडेंट आहे. पण आम्ही जेव्हा आंदोलन करतो म्हटलं तेव्हा संपदाताई म्हटल्या, अहो हा खून आहे, ह्याच्या जखमा लगेच दिसून येतात.